मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय ऐकल्याबरोबर तुम्हाला असं वाटेल की मी महाराष्ट्रामध्ये काही दंगली घडवतो आहे का, किंवा काही लोकांना चिथावणी तर देत नाही ना, असं तुम्हाला वाटेल. मंडळी, हे माझं मत नाही. मी प्रकाश आंबेडकरांच्या मतावर माझी प्रतिक्रिया व्यक्त करतो किंवा त्यांच्या मताच्या त्यांना म्हणायचं काय आहे हे सांगण्याचा अल्पसा प्रयत्न एक विश्लेषक म्हणून मी करतो आहे. मंडळी, तुम्ही बघत असाल की गेल्या 8-15 दिवसापासून राज्यामध्ये काही नेत्यांच्या गाड्या फोडणे, काही नेत्यांच्या प्रतिमांना जोड्यांनी चपलांनी बदलणे, हारणे, मारणे, प्रतिमा जाळणे, प्रतिमा हनन करणे वगैरे असे प्रकार सातत्यानं घडत आहेत. तसं ह्या घटना किंवा हा प्रकार आताचाच आहे असं नाही. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचे किंवा आपला निषेध व्यक्त करण्याचे विविध प्रकार आहेत. त्यामुळे त्या प्रकाराला आता हळूहळू वेगळं वळण येत आहे, वेगळं वळण येत आहे. पूर्वी एखाद्या नेत्याने एखाद्या दुसऱ्या नेत्याविरोधात काही प्रतिक्रिया जर दिली तर त्या ज्या नेत्यांच्या विरोधात प्रतिक्रिया दिली त्या नेत्याचे कार्यकर्ते रस्त्यावर यायचे, निषेध करायचे, जेलभरोपर्यंत जे आंदोलन करायचे वगैरे वगैरे. पण आता तसं नाही. आता जो कोणी तो जसं बोलला त्याला शेकल्याशिवाय राहत नाहीत कार्यकर्ते, आणि तो ट्रेंड आता वाढत आहे, वाढत आहे. कारण तुम्हाला माहित आहे, काल परवा अकोल्यामध्ये झालेल्या घटनेत राष्ट्रवादीचे आमदार यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि हल्ला झाल्यानंतर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. पोलिसांनी त्यांना पकडलं नाही, पकडलं नाही म्हणून मग त्यांनी पोलिसांवर शब्दांची लाखोली वाहली. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्र्यांसुद्धा गोवलं, उपमुख्यमंत्र्यांसुद्धा गोवलं की यांचे फोन येऊन सुद्धा पोलीस काही करत नाहीत. त्यामुळे त्याच्यामध्ये राज्याचे मंत्रिमंडळातले मंत्री आणि गृह विभाग हा संपूर्णतः त्यांनी रडारवर घेतला आणि शेवटी काय अजूनही त्याच्यातलं काही निष्पन्न झालेलं नाही. तर दुसरीकडे काल परवा राष्ट्रवादीचे एक मंत्री आमदार यांना सुद्धा पुण्यामध्ये काही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अडवलं आणि त्यांच्या गाडीला अक्षरशः बदाडलं. मी तर ते पाहताना मला असं वाटलं की तेव्हा जर ते बाहेर कधी असते तर अक्षरशः खूप कठीण प्रसंग झाला असता. त्या गाडीवरच एवढ्या जोरजोराने फटके ते मारणारे होते कार्यकर्ते, त्यावर असं वाटलं की हा जर व्यक्ती त्या गाडीतला बाहेर असता तर चांगला फोडूनच काढला असता काय, अशी परिस्थिती ते वातावरण पाहून वाटते. मंडळी, हे जे दोन नेते आहेत, या दोन्ही नेते राष्ट्रवादीचे आहेत. एक अजित पवारांचा आमदार आहे, एक शरद पवारांचा आमदार आहे. एक राज ठाकरेबद्दल बोलले तर दुसरे राजे याच्याबद्दल बोलले की त्यांच्या रक्तामध्ये रक्तापर्यंत गेले, रक्तापर्यंत, की त्यांच्यात ते रक्त नाही, अमुक नाही वगैरे. आणि इकडे सुद्धा त्याच पद्धतीनं वक्तव्य केलं गेलं आणि त्यामुळे त्याचे प्रसाद, त्याचे प्रमाद त्या दोन्ही आमदारांना भोगावे लागले. आता ही परिस्थिती राज्यात सुरू असतानाच प्रकाश आंबेडकरांची जी सध्याची मोहीम सुरू आहे राज्यभर, या मोहिमेमध्ये कुठेतरी बोलताना प्रकाश आंबेडकरांनी या <clears throat> कार्यकर्त्यांना एक दिशा दिली असं मला म्हणजे सांगायला हरकत नाही. दिशा दिली की अरे तुम्ही यांना काय बदलता, यांच्या काय गाड्या फोडता, तुम्ही खऱ्या अर्थानं या लोकांच्या गाड्या फोडल्या पाहिजे. मग ते नावं कोणते, ते नावं सुद्धा सांगायला प्रकाश आंबेडकर भिले नाहीत. अगदी स्पष्ट स्पष्ट त्यांनी ते नावं सुद्धा सांगितलेले आहे माध्यमासमोर की फोडाफोडी करणारे कोण आहेत, कोण आहेत. सुरुवात शरद पवारांपासून आहे, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आहेत. आणि फुटले कोण? अजितदादा आपल्या नेत्यापासून फुटले, एकनाथ शिंदे आपल्या नेत्यापासून फुटले. त्यामुळे या लोकांच्या गाड्या अडवा, या लोकांच्या गाड्यात बडवा, या लोकांना तुडवा वगैरे अशा पद्धतीचं स्पष्ट वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी महाराष्ट्रात केलं आहे. आणि मला खरंच नवल वाटलं की प्रकाश आंबेडकर जेवढं बोलतात किंवा प्रकाश आंबेडकरांचं हे वक्तव्य ज्या नेत्यांच्या प्रती ते बोलले असतील ते नेते गांभीर्याने घेत नाहीत, किंवा त्यापेक्षा दुसरी बाजू अशी मला म्हणता येईल, सांगता येईल की ते प्रकाश आंबेडकरांच्या त्या वक्तव्यावर प्रतिक्रिया सुद्धा देत नाहीत. कारण प्रकाश आंबेडकरांपासून त्यांना बराचसा फायदा घ्यायचा आहे, प्रकाश आंबेडकरांच्या मतदारापासून फायदा घ्यायचा आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर काहीही बोलले. <clears throat> मागच्या काही महिन्यापूर्वी प्रकाश आंबेडकर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीवर बोलले असतील, देशाचे गृहमंत्री अमित शहावर बोलले असतील, पण ही नेते मंडळी प्रकाश आंबेडकरांना भिवू नये किंवा त्यांचं गांभीर्याने घेत नाही. यामध्ये तुम्हाला काय ठरवता ते ठरवा. पण काही असं प्रकाश आंबेडकर बोलून गेले. पण मंडळी, माझं हे सांगणं आहे, म्हणणं आहे किंवा मुद्दा हा आहे की या सर्व नेत्यांनी आपल्या जिभेवर ताबा ठेवला पाहिजे ना.
जिभेवर ताबा ठेवला पाहिजे. मध्यंतरी पुण्यामध्ये अमित शहांनी सुद्धा ज्यांना पद्मविभूषण ही पदवी त्यांच्याच पंतप्रधानांच्या हातून दिल्या गेली त्या शरद पवारांना भ्रष्टाचार्यांचे सरदार म्हणून गेले. त्यावर राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या गटाने कुठेही पाहिजे तेवढा दांगडो केला नाही, अतिरेक केला नाही, प्रतिक्रिया दिल्या नाहीत. त्यावर खुद्द शरद पवारांनीच काय जे प्रतिक्रिया द्यायची ते देऊन टाकली की आम्हाला असं म्हणणारा माणूस हा कधी काळी देशात हायकोर्ट किंवा कोण्या कोर्टाने त्यांना तडीपार केलं होतं आणि ज्यांना भाजपाचे नेते दिवा समजतात तो दिवा महाराष्ट्राच्या जेलमध्ये होता, अशा पद्धतीची माहिती देऊन पवारांनी तो मुद्दा तिथे थांबवला. कार्यकर्त्यांना कुठंच त्याला संधी दिली नाही. नाहीतर त्यांच्या कार्यकर्त्यांसुद्धा राज्यभर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या प्रतिमा जाळणे, प्रतिमा हानी करणे, कायदा सुव्यवस्था डिस्टर्ब करणे हे केलं असतं, पण ते शरद पवारांनी स्वतः एकट्याने उत्तर दिलं. आता जे काही परिस्थिती अकोल्यामध्ये आणि पुण्यामध्ये झाली या परिस्थितीला मी तर हे म्हणेन की हे संबंधित दोन आमदारच जबाबदार आहेत. राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणायचं काही कारण नाही ना. पुण्यामधल्या असलेल्या विविध समस्येच्या अनुषंगानं राज ठाकरे जर सांगत असतील की इथला पालकमंत्री दोषी आहे, इथल्या पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याची गरज आहे, असं म्हणणं म्हणजे राज ठाकरेचा घोर गुन्हा आहे का, किंवा राज ठाकरेंनी घोर मोठा गुन्हा केला काय? आणि त्यासाठी अजितदादाऐवजी अकोल्यातला एक आमदार ते अंगावर घेतो. एवढी निष्ठा, एवढी, आणि त्या निष्ठेचं फळ काय? तर तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना सुद्धा धोका आहे तुम्ही म्हणता, तुम्हाला सुद्धा घराबाहेर निघणं धोका आहे तुम्ही म्हणता, पोलीस आणि गृहविभाग माझ्या बाजूला राहत नाही तुम्ही म्हणता, आणि एका आमदारासारख्या व्यक्तीला किंवा सत्तारूढ पक्षातल्या आमदाराला सुरक्षा नाही, असुरक्षित आहे असं तुम्ही म्हणता, हे त्याचं फळ. त्यापेक्षा आपली जीभ जर सांभाळली असती तर नाही. खूप निष्ठा दाखवायची आमच्या स्वामीप्रती आणि त्याचे परिणाम असे व्हायतात. मग स्वामी कुठे आहेत? स्वामींची काय प्रतिक्रिया आहे तुमच्याबद्दल? आले का तुमच्या घरी भेटायला? आले का तुमच्या मुलाचं सांत्वन करायला? आले का तुम्हाला हिंमत द्यायला? नाही आले. तसंच पुण्यामध्ये ज्या गाडीवर हल्ला झाला, बोलून बसले राजे छत्रपतींच्या बाबतीत, काय बोलायचं, कसं बोलायचं, कुठं बोलायचं याचं तारतम्य नसणारी ही नेते यापुढे आता अशाच आंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागेल. आज ही परिस्थिती गाड्यांवर आलेली आहे मंडळी, गाड्यांवर.
उद्याचा महाराष्ट्र किंवा उद्याचा हा आंदोलक तरुण किंवा उद्याची ही मंडळी ती गाडी अडवून थांबवून ते उघडून त्याच्यातून बाहेर काढून तिथंच काय त्याचा ते करायचं आहे ते करणारी आहे. कारण सध्या परिस्थिती तशी झालेली आहे, कोण कोणाचा वाली नाही, कायदा आणि सुव्यवस्था वाऱ्यावर आहे. पोलिसांना काय करता येईल ते करता येत नाही. केलं तर का केलं, नाही केलं तर का नाही केलं, अशी परिस्थिती अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आलेली असताना राज्यातली कायदा सुव्यवस्था मेटाकुटीस आलेली आहे. पोलिसांवरचा <clears throat> प्रचंड ताण हा दिवसागणित घंटेगणित वाढत आहे. पोलिसांची रिक्त पदे, एवढ्या मोठ्या कायदा सुव्यवस्थेला आणि एवढ्या मोठ्या राज्याला पोलिसांची संख्या जर बघितली तर फार कमी आहे. मी तर असं म्हणेल आगामी काळामध्ये की 100 नागरिकांसाठी एक पोलीस लागेल, 100 नागरिकांसाठी. आज जे काही रेशो असेल तो मला माहीत नाही, पण अशी परिस्थिती आगामी काळात येईल की हे 100 लोक सांभाळण्याची जबाबदारी या पोलिसांवर, त्यांचं काय सुखदुःख ते सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावर, त्यांच्यामध्ये काही काही झालं ते जबाबदारी त्यांच्यावर, किंवा एका एका तालुक्यात 4-4 पोलीस स्टेशन तयार करावे लागतील काय हेही सांगता येत नाही. तर एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये आपल्या जिभेवर जर ताबा ठेवला गेला, जिभेवर ताबा ठेवला गेला तर निश्चितच अशा प्रसंगाला सामोरे जावं लागणार नाही. आणि आंबेडकरांनी जे म्हटलं की ज्यांनी फोडाफोड्या केल्या, घरं फोडले, पक्ष फोडला, त्यांच्या गाड्या फोडा, हाच कदाचित त्यांना त्यामागचा उद्देश असेल किंवा सांगायचं असेल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनही आपल्या sakshidar YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.